आळेफाटा बाजूकडून नारायणगावच्या दिशेला मोटारसायकलवरून जात असलेला युवक निखिल चंद्रकांत भिसे, वयवर्ष 24, राहणार येडगाव, तालुका जुन्नर, हा रस्त्यात उभ्या असलेल्या अज्ञात ट्रॅक्टर ट्रॉलीला धडकून जागीच मृत्युमुखी पडला. ही घटना नारायणगाव, तालुका जुन्नर येथील पुणे नाशिक महामार्गावरील परिवार हॉटेलजवळ घडली, अशी माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार काळूराम साबळे यांनी दिली. याबाबत बोलताना साबळे म्हणाले की गुरुवार दिनांक 21 रोजी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास निखिल चंद्रकांत भिसे हा मोटारसायकलवरून आळेफाटा बाजूकडून नारायणगावच्या दिशेने येत होता. रस्त्यात असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा अंदाज न आल्यामुळे पाठीमागच्या बाजूने ट्रॉलीला धडकून निखिलचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान हा अपघात एवढा जोरदार होता की मोटरसायकल धडकल्यानंतर मोठा आवाज झाला. हा आवाज ऐकून येथील जवळच असलेले सामाजिक कार्यकर्ते बाळा उर्फ प्रशांत खैरे, आदित्य खैरे, आकाश कानसकर, कुमार शहा यांनी तत्काळ अँब्युलन्सला फोन केला. अँब्युलन्स चालक संजय यांनी तात्काळ निखिल भिसे याला मॅक्स केअर रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार काळूराम साबळे हे करत आहेत. दरम्यान एक विशेष घटना म्हणजे थंडीपासून संरक्षण मिळण्यासाठी शेकोटी करून शेकत असताना 5 दिवसापूर्वी अमित श्रीहरी चिखले, वयवर्ष 27, हा युवक गंभीररित्या भाजला होता. त्याला लागलेली आग निखिलने आपल्या जर्किनने विझवली होती व त्याला रुग्णालयात दाखल केले होते. दुर्दैवाने गंभीररित्या भाजलेल्या अमित श्रीहरी चिखलेचा देखील आज दिनांक 22 रोजी सकाळी ससून रुग्णालयात उपचार घेत असताना मृत्यू झाला. अशा प्रकारे दोन मित्रांचा हृदयद्रावक अंत झालाय. या घटनेमुळे यांच्या मित्र तसेच कुटुंबियांत व नारायणगाव, येडगाव परिसरात एकच शोककळा पसरली आहे. या दोन्ही युवकांना आपला आवाजच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.